सबंध महाराष्ट्राचा लाडका बैल, ज्या बैलानं सबंध महाराष्ट्रात आपल्या मालकाचं नाव, त्याचं नाव, त्याच्या फॅनसाठी पळतो असा हा द्वादशम हिंदकेसरी बकासूर. उद्या लाईव्ह लॉट निघतील. बकासूरचा पैरा अजूनही कुणाला काही समजेनाच. चर्चा करूया, चर्चा करूया बकासूरचा पैरा कोण आहे. नक्कीच फुंट ही हिंट जी आहे ते आपल्याला मिळालेली आहे बकासूरच्या पैऱ्याची. नक्कीच काय वाटतंय तुम्हाला? काय पुसेगावचं मैदान सहजासहजी सोपं नाहीये. नक्कीच ज्यावेळेस लखनची मुलाखत पडली, लखनच्या मालकाची, त्यांच्या ज्या तिथं जे गोट त्यांचे जे असतात ते सुट्टी मेकर, ते त्यांनी सांगितलंय की जोडी महाराष्ट्राची लाडकी पळणार आहे. महाराष्ट्राची लाडकी जोडी म्हटलं की समजून जावा, लखन आणि बकासूर ही जोडी पळ पळेल. ड्रायव्हर सुद्धा नवीनच असेल त्या गाडीवरती. म्हणजे बघा, किशोर ड्रायव्हर आजपर्यंत बकासूरच्या गाडीवरती बसलेलं नाहीयेत. बसले असतील कदाचित मला वाटतंय, परंतु हिंद केसरीच्या मैदानात नाही बसले ते. बघूया, बकासूर आणि लखन जर जोडी पळाली तर एक नंबर शंभर टक्के नाही, एक हजार एक टक्के असेल या बकासूरचा आणि लखनचा. सबंध महाराष्ट्रात या बकासूरने आपल्या पळण्याच्या जोरावरती कामगिरी केलेली आहे, उत्तम कामगिरी केलेली आहे. आणि लखन तर सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे, तो लखन मोठा लक्षाची आठवण करून देतोय असा हा लखन. आणि नक्कीच अवघड आहे परी, कारण की बाकीचे सुद्धा पाळण्यासाठी येणार आहेत, तिथं काय हारण्यासाठी नाही येणार, ते गुलालासाठी येणार आहेत. परंतु असो, बकासूर आणि मग आपला लखन ही जोडी सज्ज झालेली आहे. या जोडीला रोखणं कठीण जाईल. एक श्रीनाथ केसरीचा मानकरी, वडकीचा मानकरी, पेडगावचा मानकरी, आणि आता तो बकासूर पायरा होतो म्हटल्यानंतर काय संबंध महाराष्ट्र बघतोय बघतोय या पैऱ्याची वाट बघतोय, तरीही सांगू शकत नाहीये, तरीही सांगू शकत नाही बकासूरचा पैरा लखनच असेल म्हणून. कारण की सर्जा स्वर्गीय पंढरी शेठ फडके दादा सरकार यांचा सर्जा सोबत सुद्धा नाव जोडलं जातंय बकासूरचं. कारण की तिकडे तिकडे कमेंट्स बघतोय मी, त्याच कमेंट्स आहेत. कोण म्हणतंय लखन, कोण म्हणतंय सर्जा दादा. सर्जा दादा तुम्ही बघितलं वड आपलं ते मैदान होतं, श्रीनाथ केसरीचं मैदान होतं, त्या मैदानामध्ये बकासूर सोबत तो बैल प्रथमच पळाला आणि बघितलं काय उंच शिखरावरती तो गेलेला आहे सर्जा दादा दुशातला. आणि नक्कीच ही सुद्धा जोडी पळू शकेल असं काय वाटतंय. आणखीन कोण म्हणतंय अर्जुन आहे मथुरा फार्म चिंचाळे यांचा. काय आता काय नक्की पैरा काय समजेनाच बकासूरचा. लखन सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे, तो एक पैरा सगळीकडे चर्चा चालू आहे बकासूर आणि लखनचा.
दुसरा पैरा जो आहे तो तुम्ही बघितलाय, आता सांगितलंयच तुम्हाला, तो आहे. आणि तिसरा अर्जुनचा. नक्की बकासुरचा पैरा काय होतोय कन्फर्म तेच काय कळेना. आणि नक्की त्यांनी असं पण सांगितलंय मालकानी बकासुरच्या, जर नाही पैरा जुळला तर घरचीच गाडी पळेल. घरचीच गाडी म्हणजे महाराज, परंतु घरची गाडी नाही पळायची असं मला तर वाटतंय. मामांचं नियोजन असतं ते गुपित असतं आणि ते मैदानात आले की धमाकाच फुटतो, त्याच्यामुळे महाराज नाही पळायचा बकासूरसोबत शंभर टक्के. मला तर असं वाटतंय अर्जुन नाही पळायचा, सर्जा दहादा किंवा लखनच असेल. आता मथुर सगळ्यांना असं वाटतंय की मथुरचा पैरा कोण असेल. घोटचा सर्जासोबत नाव जोडलं जातंय. आता घोटचा सर्जाबद्दल पूर्ण अजून अपडेट नाही आपल्याकडे, अपडेट असेल तर कमेंटमध्ये सांगा. मग मग मथुर कोणासोबत पळेल? मथुर आहे तो मला असं वाटतंय तो एकतर शाहिदभाई मुलानी नातेपुते यांच्या सचिनसोबत किंवा तो आगाशिव नगरकरांचा लक्ष्या याच्यासोबत किंवा पुष्पराज या आदत मास आदत वासरांच्या सोबत सुद्धा पळू शकतो. कारण की मथुरचा इतिहास आहे, आदत वासरे घेऊन तो गुलाल शंभर टक्के घेतोच. आणि नक्कीच बघूया, बकासूरचे मी तुम्हाला सांगितले तीन पैरे, मथुरचे सांगितले तीन पैरे, परंतु नक्कीच तुम्हाला काय वाटते नक्कीच सांगा, कारण की सगळीकडे चर्चा चालू आहे बकासूरची आणि मथुरचीच पै पैऱ्यांची, कारण की ही महाराष्ट्राची लाडकी बैल आहेत, सबंध महाराष्ट्र त्या बैलांच्यावरती प्रेम करतोय. आणि नक्कीच बघूया, उद्याच समजेल लाईव्ह लॉटमध्ये, तरीही समजा समजणार नाहीये. बघूया. हे होते अंदाजे तीन पैरे, यातील एक शंभर टक्के असेल. धन्यवाद.